अवैध वृक्ष तोडीला घेऊन गौतम खंडारे उपोषणावर. ब्राह्मणवाडा थडी ते शिरसगाव रोड परिसरात सुरू असलेल्या अवैध वृक्ष तोडी विरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वृक्षप्रेमी गौतम खंडारे यांनी तहसील कार्यालयासमोर सत्तावीस ऑगस्ट पासून आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. खंडारे यांनी सांगितले की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या अवैध वृक्ष तोडीबाबत परतवाडा वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवून दोषींवर एफ I R दाखल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र उपविभागीय अभियंता मिलिंद भेंडे यांनी शासकीय कर्तव्याकडे दुर्लक्ष करून कोणतीही कारवाई न करता आरोपींची उघडपणे पाठराखण केली, असा गंभीर आरोप खंडारे यांनी केला आहे. वारंवार पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्याने अखेर त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला. उपोषणादरम्यान त्यांनी ब्राह्मणवाडा थडी ते शिरसगाव रोडवरील अवैध वृक्ष तोडीबाबत नवीन एफ I R दाखल करणे, आरोपींची पाठराखण करणारे उपविभागीय अभियंता मिलिंद भेंडे यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करणे या प्रमुख मागण्या ठेवल्या आहेत. तसेच उपविभागीय अभियंता यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता कोणताही प्रतिसाद देत नाहीत. प्रत्यक्ष ऑफिसमध्ये जाऊन प्रतिक्रिया घेण्याकरिता गेलो असता त्यांनी सांगितले की सध्या दोन दिवस बातम्या घेऊ नका, प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करीत होते आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी पोलीस स्टेशन ब्राह्मणवाडा थडी यांना तक्रार सुद्धा दिलेली आहे, परंतु ती मोघम स्वरूपात दिली आहे आणि वन विभाग यांनी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कारवाई करण्याकरिता पत्र दिलेले असून त्यांनी सतत टाळाटाळ केल्याचे दिसून येत आहे. आणि ते स्वतः सांगतात की सदर विषय हा आमचा नाही, तो वन विभागाचा आहे. त्यांनी तक्रारकर्त्याला आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे पत्रव्यवहार केलेला नाही. यावरून स्पष्ट दिसून येते की उपविभागीय अभियंता मिलिंद भेंडे हे सदर प्रकरणाला जबाबदार आहे. दरम्यान या उपोषणाला वंचित बहुजन आघाडीने जाहीर पाठिंबा दिला आहे. आज आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. शासनाने तातडीने कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल असा इशारा तालुकाध्यक्ष सूरज बोंडे यांनी निवेदनातून दिला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता मिलिंद भेंडे यांना विचारणा केली असता त्यांनी सदर प्रकरण हे आमचे नसून ते वन विभागाचे आहे, त्यात आमचा काहीच विषय नाही असे संबंधित प्रतिनिधींशी बातचीत करताना सांगितले. चांदूर बाजारवरून एन पी नाईन न्यूज साठी राजेश खडसे.